हे हा हे ना
बघ दिसत नाही दाखवायचं.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार. अरे असू दे की. अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, मग शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार. अहो काय सांगता नाही? अरे मग काय गड्या हो, त्यो बसला हाय ना गनिम, येढा मांडून आलंय आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं महाराज? राजांनी आता युगत मांडली. काय मांडली? अरे युगत मांडली. युगत मांडली, युगत मांडली.
फेटा उघडला रे त्याचा सगळा फेटा गेला त्याचा फेटा.
बघा बघा,
हा.
शिवरायांनी
एंट्री आता का?
आताच एंट्री दिला का?
नाही नाही.
मी दिला आता.
अरे देवा, नाही सुलूखाना आता राजांच्या मनीच कुणाला ठाव?
अहो तुम्हाच ठाव नाही असं झालं नाही.
अरे खरंच नाही, मला फक्त एवढंच ठाव की बघा बघा बघा,
राजांनी आता
शिवरायांनी
आता महाराजांनी
राजांनी काहीतरी
तिची आता राजाने त्याला.
म्हणून राजा आपला भारी, देव मराठ्यांच्या घरी, जसा महाभारत संगरी किसन देव. आणि म्हणून सांगतो, अरे दुश्मन असू दे, गणीव असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.
अरे शिवाजी महाराजला बसायला खुर्ची. घरी मोबाईल सांगून दिलो. किती आहे एंट्री? आता घे.
भैया सांगते सांग.
एंट्री आता घे. किती आहे मग?
हे चला, राज्याभिषेकला जावा.